शरद पवारांच्या डोक्यात काय चाललंय हे आम्हाला काय करायचंय, अशोक चव्हाणांचा संजय राऊतांना टोला. आरक्षणाचा विषय दिसतो तसा सोपा नाही. कोणाचं आरक्षण काढून घेणं एवढं सोपं नाही. मनोज जरांगेंचे अनेक गैरसमज दूर केलेत. पुढच्या महिन्यात निवडणूक घोषित होईल आणि नोव्हेंबरमध्ये मतदान होईल असा अंदाज आहे, असं भाजपचे राज्यसभेचे खासदार अशोक चव्हाण म्हणाले. जालन्यातील परतूर येथे भाजपचा मेळावा पार पडला आणि या मेळाव्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. कुणाचं आरक्षण काढून घेणं एवढा सोपा विषय नाही. मराठा समाजाला स्वतंत्र दहा टक्के आरक्षण दिलं आहे. मनोज जरांगे यांच्याशी समन्वय सुरू असून त्यांचे अनेक गैरसमज दूर झाले आहेत, अशी प्रतिक्रिया भाजप नेते अशोकराव चव्हाण यांनी दिली आहे. दरम्यान पुढच्या महिन्यात निवडणूक जाहीर होऊन नोव्हेंबरमध्ये निवडणुका लागतील असा अंदाज देखील अशोक चव्हाण यांनी वर्तवला आहे.
जरांगे पाटलांनी इशारा दिला, एकशे तेरा आमदार जे आहे ते पाडणार आहे, फडणवीसांच्या विरोधामध्ये भूमिका घेतली.
मला वाटतं की त्यांच्याशी समन्वय सुरू आहे. अनेक वेळा आम्ही त्यांना भेटतोय, त्यांना बोलतो आहे आणि त्यामुळे काय समज गैरसमज आज जे काही हो-, होते ते बरेचसे दूर झालेले आहेत. आरक्षणाचा विषय सुद्धा बऱ्याचपैकी मार्गी लागला आहे. काही प्रश्न शिल्लक असतील तर आम्ही पाठपुरावा, मी त्यांना नेहमी भेटतो आणि उर्वरित जे प्रश्न आहेत त्याचा पाठपुरावा आपण नक्की करू.
ओबीसीतून आरक्षणाचा म- म- प्रश्न आहे.
असं आहे की कोणाचं आरक्षण काढून घेणं हा विषय एवढा सोपा नाही ना. महाराष्ट्रामध्ये S C, S T, V J N T, O B C सर्वांनाच आरक्षण आहे. त्यामुळे हा जो विषय आहे जो जो दिसतो असा सोपा विषय नाही आहे आणि त्यामुळे या विषयावर कुठेही वाद निर्माण होऊ नये ही काळजी घ्यावी लागते. पण आज मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण लागू झालेलं आहे. त्या आरक्षणामध्ये कुठली स्थगिती देण्यात आलेली नाही आहे. त्याच्यामुळे ज्यांच्याकडे कुणबी दाखले मिळाले त्यांना ओबीसी सर्टिफिकेट देण्यात आलेलं आहे. म्हणजे बरंचसं आपण पुढे गेलेलो आहोत. बाकी प्रश्नावर चर्चा करून समन्वयातून मार्ग काढता आला पाहिजे.
एकोणतीस ऑगस्ट एकोणतीस एकोणतीस सप्टेंबर पासून पुन्हा उपोषण करणार आहे जरांगे.
बघू आपण, वेळ अजून.
अमित शहाने प्रकल्प सगळे गुजरातला पळवले असे संजय राऊत म्हणाले.
असं आहे की निवडणुकीच्या काळामध्ये एकमेकाविषयी काहीतरी आरोप प्रत्यारोप, फॉल्स नॅरेटिव्ह ज्याला म्हणू आपण, चुकीचे नॅरेटिव्ह. परत वाढवण बंदराचं मोठं काम झालं, लाखो लोकांना नोकरी त्या ठिकाणी लागणार आहेत. महाराष्ट्रामध्ये परवा सर्वात परवा आकडेवारी पाहिली, सर्वात जास्त प्रकल्प येण्याचं प्रमाण महाराष्ट्रात गुंतवणूक सगळ्यात जास्त देशामध्ये महाराष्ट्र अव्वल नंबरला आहे. त्यामुळे अपप्रचार करून मागच्या लोकसभेला जसं चुकीचं नॅरेटिव्ह सेट केलं गेलं, तो प्रयत्न सुरू आहे सध्या.
शरद पवारांच्या डोक्यात काय चाललंय हे कळायला देवेंद्र फडणवीसला शंभर जन्म घ्यावा लागतील असे संजय राऊत.
ते पण त्यांच्या डोक्यात काय चाललं आम्हाला काय करायचं, आम्हाला आमच्या डोक्यातून काम करायचं, त्यांच्या डोक्यात आम्ही काम करत नाही.
Bureau report, S B N Marathi, Nanded.